हिंदूंना अत्यंत पवित्र अशा गायीची उत्पत्ती ऋग्वेदानुसार अंगिरस ऋषींनी आपल्या तपश्चर्येच्या बळावर केली. गाय अमृताची नाभी, देवांचे पूजन करण्याचे साधन, रुद्रांची माता, वसूची माता व आदित्याची बहीण आहे असे ऋग्वेदात सांगितलं आहे. आदिती या वैदिकाच्या परमपुण्य देवीला गाय म्हटलं जातं, म्हणूनच देवांना गोजाता म्हटलं जातं. अश्विन वैद्य द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस या नावाने ओळखली जाते. प्राचीन काळापासून हिंदू लोक गायीला पवित्र मानत आले आहेत. गायीच्या ठिकाणी तेहतीस कोटी देव असतात असं मानलं गेलं जातं, म्हणून तिला गोमाता म्हटलं जातं. तिची उपयुक्तता ओळखूनच प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गो सेवा केली. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल सुद्धा म्हणून घेतलं आहे. आपण अनेक प्रसंगी दान करत असतो, त्यात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानण्यात आलं आहे. ज्यांच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय, ज्यांच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी देखील म्हटलं आहे. तसंच बघा, श्री स्वामी सेवा केंद्रांमध्ये जे दुःखी व्यक्ती आहेत त्यांना सेवा दिली जाते आणि या सेवेत मुख्यतः पंचगव्य याच्यावर भर दिला जातो. आता पंच म्हणजे पाच गव्य म्हणजे काय, तर गाय. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू, त्यात गाईचं दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र याने आंघोळ केली व ते थोडंसं प्राशन केलं, पोटात घेतलं तर तुमची जी काही रोगराई आहे ती सर्व निघून जाते. घरात लक्ष्मीचं आगमन व्हावं या हेतूने या दिवशी सवस्त धेनूची पूजा सुद्धा केली जाते. वसू म्हणजे द्रव्य धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे ही द्वादशी. पुष्कळ ठिकाणी स्त्रिया याचा उपवास देखील करतात. ज्यांच्याकडे घरी गुरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्याचा स्वयंपाक सुद्धा केला जातो. या दिवशी गहू व मूग खायचं नसतात. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी याच्यावर उपास सोडतात. या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते, पणत्या लावायला सुरुवात होते. अशा ह्या वसुबारसीला आपल्याला एक वस्तू आणायची आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तुमचं माझ्या श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. लवकरच दिवाळी सुरू होणार आहे आणि वसुबारस आणि रमा एकादशी ही एकाच दिवशी आली आहे. आता वसुबारसेला आपल्याला गाय आणि वासराचं पूजन करायचं असतं. बघा, गावाकडे तर गोठा असतो त्याच्यामध्ये गायी असतात, पण शहरामध्ये असं बहुतेक ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला गोठा हा मिळत असतो. तर तुम्हाला आवर्जून या दिवशी तुमच्या घरात तर तुम गाई आणि वासराचं पूजन करायचं आहे, पण आवर्जून तुम तुम्हाला जर माहिती असेल किंवा तुमच्या शेजारी परिसरामध्ये गोठा असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे, गाईचं पूजन करायचं आहे, गाईच्या चारही पायांवर पाणी टाकायचं आहे, त्यांचं पाण्याने त्यांचे पाय धुवायचे आहेत, त्यानंतर त्यांना हळद कुंकू फुले अक्षदा व्हायचे आहेत, त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि हा नमस्कार केल्यानंतर बघा त्यांच्या पायाखालची जी माती आहे ती तुम्हाला आणायची आहे. बघा तुम्हाला गोठ्यामध्ये मिळू शकेल, आता काही ठिकाणी गोठ्यामध्ये फरशी असती तर तुम्हाला बघा रस्त्याने सुद्धा गायी मिळून जातात, तर त्यांच्या पायाखाली जिथे तुम्ही पूजा करणार आहात तिथे त्यांच्या पायाखालची थोडीशी माती आणायची आहे. आणि ही माती घरी आणल्यानंतर वसुबारसेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जो कोणी जो कोणी व्यक्ती आहे तो खूप चिडचिड करत आहे, रागीट आहे, तो कोणाचंच काही ऐकत नाही, त्याच्या उशाखाली थोडीशी ही माती रात्रभर ठेवायची आहे आणि ती धनतेरसच्या दिवशी तुम्हाला विसर्जित करायची आहे. असा हा एक उपाय तुम्हाला वसुबारसेच्या दिवशी करायचा आहे. बघा अजून एक आहे, जर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी तुम्ही खूप सारे उपाय करत आहात आणि तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर या दिवशी म्हणजे वसुबारसेच्या दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे आणि एकादशीच्या दिवसापासून एकशे आठ दिवसांची किंवा एक्केचाळीस दिवसांची तुम्हाला एक सेवा करायची आहे. ती सेवा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एक्केचाळीस दिवस रोज तुम्हाला हा अभिषेक नवरा आणि बायको, पती आणि पत्नीने दोघांनीही हा अभिषेक करायचा आहे. बघा अभिषेक करताना तुम्हाला जर कोणता मंत्र येत नसेल किंवा बोलता येत नसेल, श्री सुक्तम पुरुष सुक्तम हे संस्कृतमध्ये आहे, जर तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्ही ओम नम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला बोलून तुम्हाला श्रीकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. बघा जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला संतान प्राप्ती होणार आहे. विज्ञानाबरोबर अध्यात्माचीही जोड असणं तितकंच महत्त्वाचं आहे. सगळं नशिबावर सोडून देता येत नाही. तुम्ही थोडीशी जर श्रद्धा ठेवली तर तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती नक्की इच्छा पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर एक्केचाळीस दिवस अभिषेक करायचा आहे आणि हे अभिषेक केलेलं पाणी आहे ते नवरा बायकोने, पती पत्नीने दोघांनीच प्राशन करायचं आहे. घरातील इतर कोणाही सदस्याला हे पाणी प्यायला द्यायचं नाही. बघा, असं तुम्हाला एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. हा खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होणार आहे. आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे, आनंदाचं वातावरण असणार आहे. आणि या आनंदाच्या वातावरणात तुम्ही जितकी काही सेवा करायला सुरुवात करता, ज्या काही सेवा करता त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. म्हणून ज्यांना कोणाला संतान प्राप्तीसाठी जे कोणी उपाय करत असतील, प्रयत्न करत असतील, त्यांनी ही एक सेवा नक्की करा. या सेवेने तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आता बघा, ज्यांना संस्कृत बोलता येत असेल त्यांनी एक वेळा श्री सुक्तम अभिषेक करता करता एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा पुरुष सुक्तम हे तुम्हाला बोलायचं आहे. आणि जर हे तुम्हाला बोलता येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे म्हणून तुळशीपत्र आणि जलाभिषेक तुम्हाला श्रीकृष्णांच्या मूर्तीवर करायचा आहे. असं तुम्हाला वसुबारसेच्या दिवशी ही सेवा करायची आहे. बघा, आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला बघा दिवाळीचा एक संच मिळून जाईल. तर तुम्हाला त्याच्यामध्ये पंचगव्य आहे, गाईच्या गाई गाईपासून बनवलेल्या या पाच पदार्थांपासून हे पंचगव्य बनवलं जातं. तर हे तुम्हाला वसुबारसेच्या दिवसापासून रोज घरातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तुम्हाला पंचगव्य टाकायचं आहे. तर तुमच्या घरातील जी काही वाईट शक्ती आहे ही सगळी वाईट शक्ती निघून जाणार आहे आणि तुमच्या घरामध्ये इथून पुढे आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.